नमस्कार. सकाळी उठल्यानंतर आपले दोन्ही हात असे जोडावेत. जरा तीन मिनटं आपल्या हातांकडे बघावे, कारण की धर्मशास्त्रानुसार आपल्या हातामध्ये माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि महाकाली यांचा वास आहे. तर तीन मिनटं बघा आणि नंतर डोळे बंद करून तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरनं, अंगावरनं ते हात तीन वेळेला फिरवा. याने दिवसभरासाठी तुम्ही एनर्जाईज म्हणजेच पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये संचार करेल, कारण की त्या तुम्ही तिन्ही देवींना नमस्कार करता आणि त्यानंतर तुमच्या दिवसाची सुरुवात करता. त्याचप्रमाणे जमिनीवर पाय ठेवताना सुद्धा तुम्ही भूमिमातेला वंदन करावे आणि मग तुम्ही दिवसभर तुम्ही त्या धरती मातेवरती चालता, तिच्यावरती आपल्या शरीराचा दिवसभर भार असतो, तर त्या मातेला उठल्याबरोबर वंदन हे केलं पाहिजे. मंत्र येत असेल तर मंत्र म्हणा, मंत्र येत नसेल तरी नुसतं मनोमन तिला नमस्कार करा, तिची आठवण काढा, तरीसुद्धा ती तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. दिवसभरासाठी तुम्ही चार्ज होता. तर करणार ना मग तुम्ही उद्यापासून हे? जय भवानी, जय जगदंब. व्हिडिओ तुम्ही कुठल्या भागातून बघत आहात मला जरूर कळवा आणि कुशाबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर ती जरूर कळवत चला, कारण की त्या माहितीतूनच दुसरे व्हिडिओ बनतात आणि ती माहिती फक्त तुमच्या एकट्यापुरती मर्यादित नाही राहून सगळ्या जगाला ती माहिती समजते. अनेकांच्या मनातील प्रश्न असतात, पण कोणी विचारतं तर कोणी मनातच ठेवतं. म्हणून प्रश्न हे विचारलेच पाहिजे, तरच त्याचं समाधान मिळेल ना. जय भवानी.